ज्या सातपाटी गावाचं एक जिवंत उदाहरण आपल्याला खूप इतिहासामध्ये भेटेल अशा सातपाटी गावामध्ये आपण आज आलो आहोत. आणि या विशेष म्हणजे आज या गावामध्ये येण्याचं कारण म्हणजेच वृक्षारोपण. आज या ठिकाणी जनहितकारी संस्था सातपाटी यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी 50हून अधिक झाडं लावण्याचा उपक्रम या पूर्ण संस्थांनी घेतलेला आहे आणि आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत माननीय अध्यक्ष चौधरी सर, तसेच माननीय मोरे सर, त्यांच्याशी पण समोर आपण बोलायचा प्रयत्न करूया. सर नमस्कार, तुमचं Prakashparva News चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी बघत आहात की तुमच्या जनहितकारी संस्था सातपाटीच्या माध्यमातून वृक्षारोपणचं या ठिकाणी कार्यक्रम तुम्ही हातामध्ये घेऊन, मला तर वाटतं हा तुमचा पहिलाच कार्यक्रम असेल, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आमची संस्था 2025मध्ये हा 25 साली रजिस्टर झाली, म्हणजे 30 जून 2025 तारखेला रजिस्टर झाली आणि हा आमच्या संस्थेमार्फत प्रथमच कार्यक्रम आहे. संस्थेच्या नावामध्ये आहे जनहितकारी संस्था. आम्ही गेले काही वर्षापासून सातपाटी गावामध्ये विविध प्रकारचे हितकारी प्रोग्राम कार्यक्रम आयोजन करतो, शैक्षणिक वगैरे, परंतु ते कार्यक्रम आमच्या कार्यक्षमतेच्या कमी असल्यामुळे त्याला पुढे वाव येण्यासाठी संस्थेशिवाय पर्याय नाही. आणि ही जी आहे ती व्यापक होण्यासाठी किंवा आणखी पुढे जाण्यासाठी आम्हाला संस्थेची गरज होती आणि या संस्थेमार्फत आम्ही आतापर्यंत कामं करत आहोत आणि करणार आहोत.
सर, आता तुम्ही पर्यावरणाबद्दल एक संदेश या पूर्ण समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की मनुष्याला जर जगायचं असेल तर पर्यावरणाचा समतोल राखावा लागेल, नाहीतर ग्लोबल वॉर्मिंगसारखे जे काही समस्या उद्भवतात आणि त्याच्याने काय होतं तर विनाशकारक हे संपूर्ण पृथ्वीवरती नैसर्गिकशी जर कोणी छेडछाड केली तर त्याला आपल्याला उत्तर द्यावं लागतं आणि आपल्याला उत्तरही भेटावं लागतं. तर पहिला कार्यक्रम तुमचा आता वृक्षारोपण झाला, आता पुढे तुमची ह्याच्यामध्ये उद्दिष्ट काय असेल की पुढचा कार्यक्रम कशा पद्धतीने?
ही एक सुरुवात आहे आणि येत्या काळामध्ये आपल्या सहकार्याने गावातील नव्हे तर पंचक्रोशीतसुद्धा आम्ही वृक्षारोपण करून ती झाडं संगोपन करून, कारण येत्या भविष्य काळामध्ये ऑक्सिजन विकत घेतला जाणार आहे. ज्याप्रमाणे आपण गाडीमध्ये डिझेल आणि पेट्रोल भरतोय, विकत भरतोय, ते येत्या काळा दिवसानंतर आपल्याला ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन भरावं लागेल. ही अशी वेळ आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलाबाळांना येऊ नये म्हणून आम्ही आजपासून संकल्प करतोय की वृक्ष जगवा, वृक्ष लावा, वृक्ष वाढवा आणि वृक्ष जगवा.
तसंच तुमच्या ह्या संकल्पनेला जर जोर दिला असेल आणि ज्याचा क्लायंट ज्याला आपण हातभार म्हणतो ते डॅनी सर आपल्यासोबत आहे आणि डॅनी सरांना जसं तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने तुमच्या शब्दाला विनंती देऊन सरांनी या ठिकाणी वृक्ष वगैरे दिले, तुम्हाला सर दिले. सर, तुम्ही काय बोलाल की आतापर्यंत तुमचं आम्ही खूप ऐकलेलं आहे की प्रत्येकाला मदतीला हातभार असेल तर जिथे कमी तिथे डॅनी सर असतात, असं तुमची ख्याती या पूर्ण पालघरमध्ये आहे. तर तुम्हाला किती आनंद वाटतो जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कामं करता?
वृक्षारोपाचा कार्यक्रम तुम्ही केला आहे, खूप म्हणजे अत्यंत म्हणजे खूप उच्च याची गोष्ट आहे. तर ह्याद्वारे असं त्यांनी पुढे पण करावं आणि याची संधी मिळून, म्हणजे जसं माणसाला जगण्यासाठी अन्न अनिवार्य आहे, तसं ऑक्सिजनची पण त्याच्याप्रमाणे झाडं लावा आणि ती संधी देत असतात त्याच्यामुळे त्यांची सर्वांची.
नक्कीच या ठिकाणी जनहितकारी जी संस्था आहे सातपाटी, ह्यांच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक, सामाजिक जे काही असतील त्याच्यामध्ये सहकार्य त्यांचा 100% असणार आहेत. आणि डॅनी सरांसारखे व्यक्ती जे पडद्याच्या पाठीमागून ज्यांची सर्वात मोठी भूमिका असते ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. आताच आपण त्यांच्या अध्यक्षासोबत बोललो आणि त्यांच्या पुढील रणनीती काय असेल किंवा निस्वार्थपणे सेवा कशी या पूर्ण समाजामध्ये देता येईल, गोरगरिबांपर्यंत त्यांच्या सेवेला कसा न्याय देता येईल, अशा पद्धतीने त्यांनी आज या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं काम घेऊन केलेलं आहे. आपण या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. तुम्ही बघत आहात Prakashparva News channel, Siddhesh Jadhav, Palghar प्रतिनिधी.
सातपाटीचा हा प्रथम प्रोग्राम आहे, प्रथम कार्यक्रम आहे. त्याबद्दल प्रथम कार्यक्रमाला मोठे व्यक्ती आपल्याबद्दल आम्ही पुन्हा आभार मानतो. आणि आमचं उद्दिष्ट फक्त हे सातपाटी गावापुरते नसून पुन्हा एका पंचक्रोशीत हा कार्यक्रम किंवा अशी सुधारणा करायची आमचा मानस आहे. तरी सुद्धा मान्यवरांनी दोन शब्द सांगावे तशी आमची इच्छा आहे. सन 2025.
आणि ती जगवा, त्याची जिम्मेदारी तुमची आहे. फक्त झाडं देऊ त्याला काय अर्थ नाही. थोडंच मी बोलतो, दुसरं काय नाही. आणि याची संधी मला परत कुठे कुठे द्या, मी तुम्हाला सहकार्य करायला मी तयार आहे.
अवश्य अवश्य. देवेंद्र का?
हाँ हाँ, हम साथ साथ है. इकडे पण बघा जरा. चालू ठेवा.
हे झाड खूप मोठं वाढलं.